गुरुकुल गोंधवणी या पवित्र अशा गुरुकुलामध्ये आज सर्वांचा आराध्य गणपती रायांचं आगमन झालेलं आहे आणि आपण गणपतींना विराजमान करून त्यांची मंगलमय आरती आपण केलेली आहे आणि आता आपण मानस पूजा करत आहोत. सर्वांनी आपले नेत्र झाकलेले आहेत. आता गणपतीच्या चतुर्भुज मूर्तीला आपल्या दोन्ही भ्रुकुटीच्या मध्ये आपण आता बघत आहोत अशी कल्पना आपल्याला करायची आहे. गणपतीचे असलेल्या मस्तकावरती मुकुट कसं आहे त्या मुकुटाचं ध्यान आपण करतोय. गणपतीच्या सोंडेचं ध्यान आपण करतोय. गणपती चतुर्भुजाचा आहे आणि एका हातामध्ये गणपतीचा मोदक आहे, एका हातामध्ये आपण आता आपण दुर्वा ठेवलेली आहे आणि गणपतीची सुंदर अशी स्थापना आपण केलेली आहे. संपूर्ण चतुर्भुज गणपतीला आपण आपल्या या गुरुकुलमध्ये आणि मंत्रघोषामध्ये विराजमान केलेलं आहे. अतिशय सुंदर डोळे, अतिशय सुंदर कान, सुरेख अशी ती सोंड, गणपतीचे दोनही चरण असे सुंदर आहे. त्या तेजाला आम्ही स्मरण करत आहोत. गणपतीच्या त्या सूक्ष्म डोळ्यांनी गणपती राया आपल्याकडे बघत आहे, आपण गणपती रायाकडे बघत आहोत. दोघांच्या दृष्टीला दृष्टी मिळालेली आहे आणि त्या गणपती रायाच्या, गणपती बाप्पाच्या त्या सूक्ष्म नेत्रातील करुणा, प्रेम आणि आपल्यावरती वर्षाव करत आहे. अतिशय मनमोहक अशा गणपतीची ती मूर्ती आहे आणि त्या गणपतीला आम्ही दहा दिवस आता मनोभावे त्या गणपतीची पूजा करणार आहोत, गणपतीची आरती करणार आहोत. असा भाव आपण आता सर्वांनी डोळ्यासमोर ठेवायचा आहे. त्या गणपतीला आपण या ठिकाणी मानस पूजेने आपण आणि गणपती बाप्पाची पूजा करणार आहोत. मी जसं जसं म्हणेल तसं गणपतीला आपल्या दोन्ही भुवयाच्या मध्ये आपण आत्ता जसं साठवलंय अगदी तसंच साठवून मी जे जे मंत्र म्हणेल त्या मंत्राला आपण सर्वांनी माझ्या मागे म्हणायचं. ओम बोला सर्वजण. ओम पृथिव्यात्मकं
पृथिव्यात्मकं
गंधं परिकल्पयामि.
गन्धं परिकल्पयामि.
ओम पृथिव्यात्मकं
ॐ पृथिव्यात्मकं
गंधं परिकल्पयामि.
गन्धं परिकल्पयामि.
ओम आकाशात्मकं
आकाशात्मकं
पुष्पं समर्पयामि.
पुष्पं समर्पयामि.
ॐ आकाशात्मकं
ॐ आकाशात्मकं
पुष्पं समर्पयामि.
पुष्पं समर्पयामि.
ॐ वायवात्मकं
ॐ वायुवात्मकं
धूपं दर्शयामि.
धूपं दर्शयामि.
ॐ वायवात्मकं
ॐ वायुवात्मकं
धूपं दर्शयामि.
धूपं दर्शयामि.
ॐ वह्न्यात्मकं
ॐ वन्यात्मकं
दीपं दर्शयामि.
दीपं दर्शयामि.
ॐ वह्न्यात्मकं
ॐ वन्यात्मकं
दीपं दर्शयामि.
दीपं दर्शयामि.
ॐ अमृतात्मकं
ॐ अमृतात्मकं
नैवेद्यं समर्पयामि.
नैवेद्यं समर्पयामि.
ॐ अमृतात्मकं
ॐ अमृतात्मकं
नैवेद्यं समर्पयामि.
नैवेद्यं समर्पयामि.
ॐ गजाननाय
ॐ गजाननाय
नमो नमः.
नमो नमः.
ॐ गण गणपतये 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 नमः.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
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 हे गणपती देवा, आता ऐका. हे गणपती देवा, मी तुला पृथ्वी स्वरूप गंध लावत आहे. हे गणपती देवा, मी तुला आकाश स्वरूप पुष्प अर्पण करत आहे. हे गणपती देवा, मी तुला वायू स्वरूप अगरबत्ती दाखवत आहे. हे गणपती बाप्पा, मी तुला अग्निस्वरूप दीप दर्शवित आहे. हे गणपती देवा, मी तुला अमृत स्वरूप नैवेद्य अर्पण करत आहे. अशी माझ्या अंतःकरणातून शुद्ध भाव आणि भक्तीच्या द्वारा मी तुझी ही मानस पूजा करत आहे. मी तुझी ही मानस पूजा करत आहे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.